नमस्कार, मी संदिप दातखिळे. मित्रांनो, सर्वांचं Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेले 15 दिवसापासून आपल्याला माहिती आहे एक प्रकरण तालुक्यात चालू आहे, ते म्हणजे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी उभे आहे त्या ठिकाणी एक पिंपरकरणीचा पूल आहे आणि पिंपरकरणीच्या पुढे गेल्यानंतर काही किलोमीटरवर देवगाव गाव आहे आणि ज्या आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचं या ठिकाणी स्मारक बनलेलं आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. खरं तर मित्रांनो, हे स्मारक बनलं गेलं पाहिजे. त्या स्मारकामध्ये जो काही पुतळा आता बसवण्यात येणार आहे, काही दिवसापासून त्या ठिकाणी पुतळा ऑलरेडी बसवलेला होता, आता नवीन पुतळा बसवण्यात येणार आहे, परंतु त्यावर राजकारण सुरू झालेलं आहे. काही गोष्टी आपण तिथं प्रत्यक्षात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आपण अशा ठिकाणी उभे आहोत का ज्या ठिकाणाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अशा ठिकाणी उभे आहोत की भारत देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या व्यक्तींनी आपले बलिदान दिले असे महापुरुष आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं जे काही स्मारक देवगाव या ठिकाणी आहे, म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील देवगाव या गावी आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचं असं मोठं असं स्मारक या ठिकाणी बनत आहे आणि त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. मित्रांनो, अतिशय सुंदर पद्धतीचं या ठिकाणी काम सुरू आहे आणि हे काम जरी सुरू होत असेल तर परंतु या तालुक्याला आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंनी एक नाव देऊन गेलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारत देश स्वतंत्र होण्यासाठी ज्यांनी पहिल्यांदा इंग्रजांच्या विरुद्ध बंड पुकारलं असे राघोजी भांगरे आणि त्यांचं स्मारक या ठिकाणी बनतंय, खूप मोठी गोष्ट आहे. तसंच ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं असं स्मारक त्या ठिकाणी उभारलं गेलं आहे. म्हणूनच आपल्या राज्याला, आपल्या तालुक्याला सुद्धा अभिमान वाटावा असं स्मारक राघोजी भांगरेंचं देवगाव या ठिकाणी बनतंय मित्रांनो. परंतु आपण बघताय हे परंतु आपण बघताय की काही दिवसापूर्वी जे काही ह्या स्मारकापासून थोडासा वाद सुरू झालेला आहे, तो वाद नक्की काय आहे मित्रांनो ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु त्याच्यापेक्षा हे स्मारक जे बनलं जातंय ते अशा ठिकाणी बनलं जातंय का सगळ्या परिसरातून जो काय आजूबाजूचा जो परिसर आहे तो अतिशय निसर्गाने नटलेला हा परिसर आहे, डोंगर दऱ्यांचा परिसर आहे. सर्वात मोठा पिंपरकणे पूल जो आहे तो पिंपरकणे पूल पास होऊन या स्मारकावर एंट्री केली जाते, म्हणजे हे देवगाव आणि या देवगाव गावाला राघोजी भांगरे यांनी एक वेगळं रूप तयार केलेलं आहे, वेगळं नाव तयार दिलेलं आहे. नवे नवे तर आपल्या अकोले तालुक्याचं नावसुद्धा त्यांनी मोठं केलेलं आहे. पण मित्रांनो, हा जो काही या ठिकाणी पुतळा आपल्याला पाहायला मिळतोय, ह्या पुतळ्याविषयी आता वाद सुरू झालेला आहे. मोठं काम होत आहे, काम सुंदर होत आहे, परंतु पहिल्यांदा सुद्धा या ठिकाणी पुतळा होता. आता त्या पुतळ्याचं नूतनीकरण किंवा ह्या सर्व कामाचं नूतनीकरण सुरू आहे. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी जवळपास 1 कोटी रुपयाचा निधी या स्मारकासाठी मंजूर केला आणि ह्या स्मारकाचं काम गेली 2-2.5 वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी बसवण्यात येणारा जो काही पुतळा आहे या पुतळ्यावरून आता थोडासा वाद सुरू झाला आहे. नक्की काय वाद आहे आपण जाणून घेऊया. तर हा जो काही पुतळा या ठिकाणी बसवला जाणार आहे ना, तो पंचधातूचा आणि मेघडंबरी अशा पद्धतीचं हे बांधकाम आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पद्धतीने गोल राऊंडमध्ये आणि वरती घुमट असलेलं जे काही मंदिर बघतो किंवा स्मारक बघतो त्या पद्धतीनेच मेघडंबरीमध्ये हा पुतळा इथं बसवण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, पुतळ्याचं काम जवळपास झालेलं आहे. गावकऱ्यांनी हा पुतळा सुद्धा बघितलाय, परंतु ह्या पुतळा हा बसवायचा की नाही बसवायचा यावर वादविवाद सुरू आहे. खरं तर गावकऱ्यांचं काही लोकांचं असं म्हणणं आहे की जुना जो पुतळा होता तोच ठेवा आणि काही लोकांचं म्हणणं असं आहे की आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी 1 कोटी रुपयाचा जो निधी मंजूर केलेला तो 1 कोटी रुपयाचा निधी या स्मारकासाठी त्यांनी वापरण्यात यावा आणि जवळपास काम होत आलेलं आहे, परंतु नवा पुतळा बसवण्यासाठी या गावकऱ्यांचं किंवा काही स्थानिक जी लोक आहे रहिवासी त्यांनी विरोध केला आहे. मित्रांनो, काम होत आहे, काम सुरू राहणार आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा पुतळा अकोल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या व्यक्तींनी आपल्या फक्त आदिवासी समाजाला नव्हे तर सर्व जाती धर्मियांसाठी त्यांनी खूप मोठं काम केलं आहे. कारण म्हणजे आपला देश स्वतंत्र व्हावा म्हणून इंग्रजांविरुद्ध त्यांनी बंड पुकारलेलं आहे. त्यामुळे ते फक्त आदिवासी समाजाचे नाही, ते सर्व जाती धर्माचे हे मोठे युगपुरुष म्हणायला लागेल, क्रांतीवीर म्हणायला लागेल आणि म्हणून त्यांचा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा पुतळा या ठिकाणी होताच, त्याचं नूतनीकरण चालू आहे. परंतु हा वाद कुठेतरी मिटला गेला पाहिजे, कारण आदिवासी समाजाची फक्त ती संस्कृती नसून ती संपूर्ण संपूर्ण वेगवेगळ्या समाजाची संस्कृती आहे. कारण ज्यावेळेस एखादा बांधकाम किंवा एखादं शासकीय काम होतं त्यावेळेस ते आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या शासकीय निधीतून जेव्हा त्यांचं काम होणार आहे त्यावेळेस ते एक वैयक्तिगत आदिवासी समाजाचे आद्य क्रांतीवीर किंवा वीरपुरुष नाही आहे, ते सर्व जाती धर्मियांचे नक्की वीरपुरुष आहे. परंतु लवकरात लवकर हे भांडण किंवा हे जे काही याच्यावर चाललेले वाद आहे हे संपुष्टात यावे आणि या ठिकाणी संगनमताने ज्या दोन्ही पार्ट्या असतील, एका बाजूला बघितलं गेलं तर माजी आमदार वैभवराव पिचड, दुसरी बाजूला बघायला गेलं तर डॉक्टर किरण लहामटे आणि तिसऱ्या बाजूला जर बघायला गेलं तर अमित भांगरे, हे जे काही तीन प्रमुख नेते आहे या सर्वांनी एकत्र येऊन यावर विचार विनिमय व्हावा आणि हे तिन्ही आदिवासी लोक आहेत, आदिवासी समाजाचे नेते आहेत, या तिघांनी मिळून बसून हा प्रश्न नक्कीच या ठिकाणी सोडवला गेला पाहिजे. आणि आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं जे काही स्मारक आहे हे लोकांसाठी नव्हे तर देशासाठी सुद्धा त्याचा देशादेशातून किंवा वेगवेगळ्या राज्यातून उद्या भविष्यामध्ये अकोले तालुक्यामध्ये जेव्हा लोक येतील त्यांना हे स्मारक बघण्यासाठी जर या ठिकाणी आले तर नक्कीच या ठिकाणचं पर्यटन वाढेल, या ठिकाणच्या सर्वसाधारण लोकांना रोजगार मिळेल. तर नक्की हे वाद कुठंतरी मिटले गेले पाहिजे आणि स्थानिक जी लोकं आहेत त्यांनासुद्धा कुठंतरी भविष्यामध्ये रोजगार निर्मिती होणार आहे, लोकांना हाताला काम मिळणार आहे. आणि ज्यावेळेस पर्यटन ज्यावेळेस राजूरमध्ये आल्यानंतर पिंपरकणे जो पूल आहे तो बघायला आल्यानंतर निश्चित या स्मारकाला भेट देतील आणि त्यावेळेस नक्कीच ह्या लोकांना सुद्धा हाताला निश्चित काम मिळेल. म्हणून लवकरात लवकर कुठंतरी संगनमताने ह्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन याच्यावर तोडगा काढला गेला पाहिजे आणि लवकरात लवकर हे स्मारक उभं होऊन तमाम अकोलेकरांनी सुद्धा या ठिकाणी भेटी दिल्या गेल्या पाहिजे. कारण हे स्मारक एवढं सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये होत आहे की त्याचा सुद्धा आपण, कारण आपणच जर आलो तर बाहेरची लोक या ठिकाणी येणार आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपणच हे समाजामध्ये पोहोचवत असतो, बाहेरच्या लोकांपर्यंत पोहोचवत असतो. म्हणून आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं नाव फक्त मर्यादित अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यापुरतं नाही, पूर्ण राज्यामध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे. पूर्ण देशभर त्यांचं नाव पोचरावं म्हणून असा मोठा असा पुतळा या ठिकाणी बनवण्यात आला आहे. याच्यावर कुठंतरी सोल्युशन करण्यात यावं. यावर जे काही शेजारी सुशोभीकरण चालू आहे, 1 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी पडलेला आहे, अंतिम टप्प्यात काम सुरू आहे. नक्की याच्यावर काय विचार विनिमय होतोय, लवकरात लवकर ह्या नेत्यांनी संगनमताने एकत्र बसावं आणि यावर विचारविनिमय करून हा पुतळा लवकरात लवकर बसवण्यात यावा आणि लोकांना दर्शनासाठी मोकळे करावं. मित्र, आज मंगळवार आहे आणि आज 23 तारीख आहे, उद्या 24 तारीख आहे, बुधवार दिवस आहे आणि उद्या ह्या देवगाव गावची जी काही ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीची उद्या सर्वसाधारण सभा आहे आणि त्यामध्ये आता काय निर्णय होतोय, ग्रामस्थ काय सहभाग करताय किंवा ग्रामसभेमध्ये सरपंच, उपसरपंच किंवा ती जे काही बॉडी असेल किंवा संपूर्ण गावाचे जे ग्रामस्थ असतील ते काय निर्णय घेतील हे महत्त्वाचं आहे. मग नवा पुतळा बसतोय की नाही बसत का जुनाच पुतळा परत बसवणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की नवा पुतळा बसवणं गरजेचं आहे की नाही आहे, किंवा जुना पुतळा बसवावा तर का बसवावा, आणि जर नवा पुतळा बसवत असेल तर नक्की डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या माध्यमातून जे काही सुशोभीकरण चालू आहे, 1 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी लावला जातोय. पहिला पण पुतळा आहे कारण तो लोकवर्गणीतून बनवण्यात आलेला आहे आणि हा दुसरा पुतळा आहे. नक्की दोन्ही पुतळे आता एकाच ठिकाणी बसवले जातात किंवा एक बसवला नाही जाणार किंवा दोन्हीही मागे पुढे केले जातात किंवा का केले जातील किंवा बसवावे की नाही बसवावे, नवा पुतळा बसवावा की नाही बसवावा की जुनाच पुतळा बसवला जाईल यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ना त्या ठिकाणी आपण या माझ्या मागच्या बाजूला बघताय का आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे स्मृतीस्थळ हे देवगाव या ठिकाणी सुद्धा एक हॉल बनवलेला आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस पहिला पुतळा बसवण्यात आला त्यावेळेस जी काही लोकवर्गणीतून तो पुतळा बसवण्यात आला होता, परंतु त्या ठिकाणी हॉल नव्हता. परंतु स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब आणि माजी आमदार वैभवराव पिचड यांनी या ठिकाणी एक हॉल बनवला आहे आणि या हॉलच्या ठिकाणी सुद्धा एक पुतळा निश्चित बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, लोकवर्गणीतून बनवलेला पुतळा त्या बाजूला आहे. या ठिकाणी हॉल बनवलेला आहे, या ठिकाणी सुद्धा एक पुतळा बनवण्यात आलेला आहे. आणि आता जे पुतळ्याचं किंवा जे शोभीकरणाचं जे काम चालू आहे त्या ठिकाणचा पुतळा काढून आता ह्या स्मृतीस्थळामध्ये व्यवस्थित पद्धतीने ठेवलेला आहे आणि त्या दोन्हीही पुतळे आता तुम्हाला या ठिकाणी निश्चित पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हे स्मृतीस्थळ जे आहे माननीय आदरणीय वंदनीय मधुकररावजी पिचड साहेब हे ज्यावेळेस माजी आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्र राज्याचे होते त्यावेळेस त्यांनी हा जो काही पुतळ्याचं हे जे काही स्वरूप आहे, हे जे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे स्मृतीस्थळ जे आहे ते या ठिकाणी बनवलं आहे आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी एक पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात आला आहे. आता हे पुतळ्याचं बंद खोलीमध्ये आहे. जो माननीय मधुकररावजी पिचड साहेबांनी जो पुतळा बसवला होता तो हा वरती आहे आणि आता जो पुतळा काढण्यात आलेला आहे तो पुतळा आता खाली आहे, जो लोकवर्गणीतून या ठिकाणी बनवण्यात आला. मित्रांनो, या पुतळ्यामुळे जो वाद सुरू झालेला आहे तो वाद लवकरात लवकर कधी मिटेल, पुतळ्याचा वाद आता कधी संपेल याकडे सर्वांचं आता लक्ष लागून आहे. उद्या ह्याच गावामध्ये ग्रामसभा आहे, या ग्रामसभेमध्ये काय निर्णय होतो, काय होईल काय माहीत नाही, परंतु निश्चित पुतळे बसले पाहिजे. आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं जे नाव आहे ते पूर्ण देशभर पोहोचलं पाहिजे, हे सगळं खरं सर्वांचं मत आहे. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.